श्रीपादराजं शरणं प्रपद्ये, श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्राची रचना शंकरभट्ट या कर्नाटकी देशस्थ स्मार्त ब्राह्मणाने संस्कृत भाषेत केली आणि नंतर त्याचा तेलुगू भाषेत अनुवाद केला. ही तेलुगू अनुवादाची मूळ प्रत उपलब्ध आहे. हे चरित्र बापनाचार्यांच्या तेहतीसाव्या पिढीत प्रकाशित होईल असे ग्रंथात लिहिले आहे आणि सध्या तेहतीसावी पिढी चालू आहे. परमपूज्य श्री हरिभाऊ जोशी निटूरकर हे महान दत्त संप्रदायिक सत्पुरुष आहेत. त्यांनी श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत मराठी भाषेत भाषांतरित केले. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतातील प्रत्येक अध्यायातील फलश्रुती. अध्याय एक, घरात शांती नांदते, सुखाची प्राप्ती. अध्याय दोन, मनक्लेश निवारण. अध्याय तीन, नागदोष निवारण, संतान प्रतिबंधक दोष निवारण. अध्याय चार, मुलींना योग्य वर प्राप्ती, गुरुनिंदा दोष निवारण. अध्याय पाच, विघ्न दूर होण्यास, देवताकोपापासून मुक्ती. अध्याय सहा, पितृशापापासून निवृत्ती. अध्याय सात, अज्ञान निवृत्ती, विवेक प्राप्ती. अध्याय आठ, संतान प्राप्ती, लक्ष्मी कृपा कटाक्ष लाभ. अध्याय नऊ, प्रारब्ध कर्मनाश. अध्याय दहा, दौर्भाग्यनाश. अध्याय अकरा, दुर्गुणापासून मुक्ती. अध्याय बारा, शरीर आरोग्य प्राप्ती. अध्याय तेरा, व्यवसाय वृद्धी, पशुवृद्धी. अध्याय चौदा, आपदा निवारण, उत्साहवृद्धी. अध्याय पंधरा, अकारण कलह निवारण, पूर्वजन्मकृत दोष निवारण. अध्याय सोळा, धनाकर्षण शक्ती वृद्धी. अध्याय सतरा, सिद्धपुरुषांचे आशीर्वाद. अध्याय अठरा, पापकर्माचा नाश, भाग्यवृद्धी. अध्याय एकोणावीस, मानसिक क्लेश निवारण. अध्याय वीस, कष्टनष्ट निवारण. अध्याय एकवीस, आध्यात्मिक लाभ, पुण्यवृद्धी. अध्याय बावीस, कर्मदोष निवारण. अध्याय तेवीस, ऐश्वर्य प्राप्ती. अध्याय चोवीस, दाम्पत्य सुख. अध्याय पंचवीस, आर्थिक समस्या दूरीकरण. अध्याय सव्वीस, दुर्दैवनाश, सत्संतान प्राप्ती. अध्याय सत्तावीस, ऐश्वर्य लक्ष्मी प्राप्ती. अध्याय अठ्ठावीस, विवाह अनुकूल व शीघ्र होण्यास. अध्याय एकोणतीस, पितृदेवतांचे आशीर्वाद. अध्याय तीस, उज्ज्वल भविष्य होण्यास. अध्याय एकतीस, विद्या ऐश्वर्य यांची प्राप्ती. अध्याय बत्तीस, सद्गुरू कृपा कटाक्ष प्राप्तीसाठी. अध्याय तेहतीस, अनुकूल विवाह होण्यास. अध्याय चौतीस, ऋणमोचनासाठी. अध्याय पस्तीस, वाकसिद्धीसाठी. अध्याय छत्तीस, अनुकूल दाम्पत्य जीवनासाठी. अध्याय सदोतीस, जीवनात स्थैर्य. अध्याय अडोतीस, आत्मस्थैर्य. अध्याय एकोणचाळीस, सर्पदोष निवारण. अध्याय चाळीस, असाध्य कार्यात यश मिळवण्यासाठी. अध्याय एक्केचाळीस, लोकनिंदा परिहारार्थ.
अध्याय बेचाळीस हरवलेले मूल सापडण्यास. अध्याय त्रेचाळीस अष्टैश्वर्य प्राप्तीसाठी. अध्याय चव्वेचाळीस उज्ज्वल भविष्यासाठी. अध्याय पंचेचाळीस सर्व क्षेत्रात वृद्धी. अध्याय शेहेचाळीस त्वरित विवाहासाठी. अध्याय सत्तेचाळीस सर्व शुभफल मिळण्यास. अध्याय अठ्ठेचाळीस आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू, मुमुक्षू यांना चारी पुरुषार्थ सिद्धीसाठी. अध्याय एकोणपन्नास समस्त कर्मदोषापासून निवृत्ती. अध्याय पन्नास गुरुनिंदा केल्यामुळं आलेले दारिद्र्य दूर होण्यास. अध्याय एकावन्न जलगंडादिकापासून रक्षण. अध्याय बावन्न सर्व समस्या अप्रयत्नाने दूर होतील. अध्याय त्रेपन्न महापाप ध्वंस होण्यास. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये, श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. धन्यवाद.